स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते मालिकेने अखेर प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. मागील 5 वर्षे या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर 30 नोव्हेंबरला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झालाय. नुकताच मालिकेतील अरुंधती म्हणजे अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने इंस्टाग्राम लाईव्हच्या माध्यमातून चाहत्यांशी संवाद साधलाय. लवकरच नव्या प्रोजेक्टमधून भेटीला येणार असल्याचा खुलासा तिने केलाय. याशिवाय तिने आई कुठे काय करते मालिकेच्या दुसऱ्या पर्वाविषयी देखील भाष्य केलंय.
तुम्ही इतका जीव लावलात आमच्यावर, इतकं प्रेम केलं, मनापासून सगळ्यांचे आभार. आईनी, अरुंधतीनी मला खूप दिलंय, तसंच तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप काही दिलं असेल, शिकवलं असेल. ते आपल्या जगण्याच्या वाटेवरची वाटाड्या झाली अनेकदा अरुंधती. अजून काय बोलू? आणि अरुंधती म्हणून तुमचा माझा बंध इथे जरी थांबला असेल तरी कुठल्या ना कुठल्या रूपात आपण भेटत राहणार आहोत. भेट घडतच राहणार आहे आपली, कारण अभिनय हे माझं पॅशन आहे आणि ते केल्याशिवाय मी जगू नाही शकत. त्यामुळे पुन्हा नव्या भूमिकेत, नव्या कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 100% भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही अरुंधतीला मिस कराल, मी पण करेन, पण मी मधुराणी मिस होऊ देणार नाही एवढं नक्की सांगते. आणि जे काय पुढचं प्रोजेक्ट करेन त्याबद्दल मी लवकरच अनाऊन्समेंट करणार आहे आणि त्यालाही तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल, प्रेम द्याल, आशीर्वाद द्याल अशी मला खात्री आहे. Plan season 2. <laughs> Okay, स्टार प्रवाहाला त्यांचं अकाउंट आहे, त्यांनाही डेफिनेटली पाठवा. त्यांनी जर ठरवलं तर आम्हाला सगळ्यांना पुन्हा करायला आवडेलच सीझन 2, why not.
Aai kuthe kay karte ही मालिका तुम्ही मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.